नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या बांधकामाचं फौंडेशन मध्ये मुरुम टाकायचं काम चालू आहे आणि आता JCB मुरुम टाकतोय. तर मित्रांनो, आपलं जे पहिलं जुनं बांधकाम होतं त्याचाच माल बराचसा होता, जवळजवळ 2-3 ब्रास. तर आधी आपण तोच माल टाकतोय. काही विटाचे तुकडे, बांधकामाचं स्क्रॅप वगैरे. तर सकाळी 10:30 चालू झाला JCB आणि पूर्ण 10 बाय 12च्या दोन खोल्याचं प्लिंथ लेवलचं म्हणजे फाउंडेशन लेवलपर्यंत मुरुम भरायचं काम चालू आहे मित्रांनो. तर JCBला वळायला वगैरे थोडा त्रास होतोय, पण त्याच्यात ड्रायव्हर थोडा कच्चा आहे असं मला वाटतंय, कारण त्याने 2 वेळा भिंतीला पुढचं सुपडं टच केलं होतं. आणि आपण अजून एक हायवा मागवला होता मुरुमाचा, तर तो पण आपण आता तो पांगवला आहे आपण पुढं, नंतर गोळा करून तो आपण टाकणार आहे आतमध्ये. तर आता बांधकाम करून 4-5 दिवस झाले मित्रांनो, 5 दिवस होऊन गेले. मुरुम भरल्यानंतर आपण तो चारही बाजूने एकसारख्या प्रमाणात लेवल करून घेणार आहोत पसरून, आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी सोडणार आहोत मित्रांनो. पाणी सोडलं म्हणजे थोडं चोपून बसेल मुरुम, नंतर ते व्हायब्रेटरने त्याला चोपून घ्यायचा. आमच्याकडे लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे मित्रांनो, लाईट जवळजवळ बऱ्याच वेळा जाते येते. रात्री तर मोटर चालू झाले नाही मित्रांनो, सिंगल फेज नाही, थ्री फेज नाही. पाणी असून लाईटमुळं प्रॉब्लेम खूप होतो आहे. तर आपण 1.5 HPची टिल्लू मोटर सोलरवर चालवतो आहे. आता त्याच मोटरीने आपल्याला पाणी मारायचं आणि पाणी सोडायचं आहे आपल्याला मुरमामध्ये. आता एवढा मुरुम भरून झाल्यानंतर आपण मधला बीम टाकून घेणार आहोत आणि पीसेस करणार आहोत मित्रांनो.
तर आपलं बांधकाम हे 21 21.5 बाय 13चं आहे.
हा, मग काय करायचं?
आता बांधकाम हे 9 इंची केलं आपण फाउंडेशन लेवलपर्यंत आणि तिथून पुढं आपण ते फाउंडेशन नंतर 6 इंची ठोकळ्यामध्ये करणार आहोत. कॉलम हे 9 इंचीच राहणार आहेत, 9-15चे, कारण भविष्यात आपल्याला एक वरचा रूम काढायचा आहे मित्रांनो. आत्ता लगेच नाही, पण नंतर काढणार आपण. तर मित्रांनो, नंतरचा तुम्हाला यानंतरचे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेल PCC झाल्यानंतर.
काय दिसत नाही तुम्हाला? लय लय कसं?
तो पण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.
नाही नाही, इकडे भिंत हालती म्हणून म्हणतोय. अहो, मी इथं बसलो, दोनदा झाली, ही पुढली दोनदा आली. ते तीनच दिवस झाले, तीनच. लय हालत तिला भिंत उतरून टाकला असतं, जमलं असतं. बाळा मस्त आलं ना? हा ना राव. हा, नाही नाही, ते त्याला नाही टच करीत, पण आता मध्ये सारा गेलं ना, काय काय मोठा दगड असतो, मग तिकडे जाऊन भिंत हालते. नाही, तेवढं राहून दे आता, लाल बरोबर. हा, आवाजच नाही येत. हॅलो, त्याच्या रस्त्याला टाकू तिकडे. आपण आता लाल टाकू आता, उगाच ते काय भिंत हलायचा विषय. पुरण लई आहे. हा, लाल भरा, लाल लाल भरून टाका आता. आणि हा आहे ना आपल्याला हा थोडासा रस्ता लावायचा आत नेऊन तिकडं. मोठ्या दगडाने उगाच काय व्हायचं भिंतीला.
लय टाइम झाला.